मराठा बांधवांकडून २५०हून अधिक ट्रक भरून आंदोलकांसाठी जेवणाची व पाण्याची सुविधा. मुंबई आझाद मैदान इथे मोठ्या संख्येने मराठा आंदोलक दाखल झालेत. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या सूचनेनुसार सर्व आंदोलक नियमांचे पालन करत आहेत. कुठेही कायदा व सुव्यवस्थेला तडा न जाता मैदानात आपल्या मागण्यांसाठी आंदोलनाला सज्ज झालेत. हजारोंच्या संख्येने आलेल्या मोर्चेकरांसाठी जेवणाची तसेच पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यात आली आहे. 250 ते 300 ट्रक भरून जेवणाचं नियोजन करण्यात आलंय, तर तेवढीच पाण्याची सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. डाळ खिचडी, चटणी भाकरी आणि पिठलं भाकरी अशा पदार्थांची जेवणासाठी सुविधा करण्यात आली आहे. जेवणाची व पाण्याची सुविधा सरकारमार्फत केली नसून स्वतः मोर्चेकरांनी नियोजन करून केली आहे. याचा उद्दिष्ट इतकाच की आझाद मैदान इथे आरक्षणासाठी आलेला एकही मराठा बांधव उपाशी नाही राहिला पाहिजे. सरकार तर यांच्या जेवणाची काळजी घेत नाही, परंतु सरकारने आरक्षण देण्याची काळजी घ्यावी. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आझाद मैदान इथे असेच ठाण मांडून राहणार आहोत, अशी प्रतिक्रिया या मराठा बांधवांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
नाव सांगा आणि आपण कुठून आले?
नाव प्रवीण बळवंत कदम, वाकळे इस्टेट, ठाणे इथून आम्ही हा मराठा आंदोलक पूर्णाचे मनोज जरांगे दादांना पाठिंबा पूर्णपणे जाहीर करून आम्ही ते उपोषणस्थळी आझाद मैदानावर आलेलो आहे आणि मनोज दादांच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर महाराष्ट्राबाहेरील समाज पूर्ण ताकदीने उभा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारने यावर तोडगा काढावा आणि मुंबईत येणाऱ्या मराठ्यांना थांबवण्यासाठी एकच पर्याय आहे, सरकारने लवकरात लवकर GR काढून मराठा समाजाला OBC मधून आरक्षण द्यावं, ही आमच्या संपूर्ण मराठा समाजाची मागणी आहे आणि ती सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावी ही समाजाच्या आणि मनोजदादा पाटलांच्या वतीने आम्ही सरकारला आवाहन.
आणि मोर्चेकरांसाठी जेवणाची सुविधा केली आहे, पाण्याची सुविधा केली आहे. काय सांगाल या सुविधाबद्दल, सांगा काहीतरी.
समाज लोक महाराष्ट्रातून येणारा पूर्णपणे समाज आज अन्नापासून किंवा पाण्यापासून वंचित राहणार नाही याची पुरेपूर काळजी ठाणे आणि मुंबईतील मराठा समाज बांधवांनी घेतलेली आहे आणि एकही मराठा आंदोलनासाठी या ठिकाणी आलेला आहे, कोणत्याही राज्यातून आला, कोणत्याही जिल्ह्यातून तालुक्यातून जरी आला असेल तरी तो या ठिकाणी उपाशी राहणार नाही याची पूर्णपणे काळजी इथल्या मराठी बांधवांनी घेतली.
किती प्रमाणात आहे पाण्याची सोय, किती प्रमाणात आहे आणि जेवणाची त्याचबरोबर किती लोकांसाठी असेल?
पाण्याची सोय एवढ्या प्रमाणात आहे की एकही बांधव उपाशी किंवा पाण्या वाचून इथं राहणार नाही, एवढी पूर्ण जबाबदारी इथल्या मराठा समाजाने घेतलेली आहे आणि सरकारने यावर लवकरात लवकर तोडगा काढावा ही आम्ही सरकारला विनंती करतो. कारण की जर पूर्ण मराठा बांधव जर ताकदीने इथे उपस्थित राहिला तर मुंबई बंद व्हायला वेळ लागणार नाही याची खबरदारी सरकारने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, पहिल्यांदा आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आलाय?
माझं नाव प्रवीण केशव पिसाळ आहे. मी महामुंबईच्या स्वयंसेवक टीम कंट्रोलमध्ये आहे आणि जवळपास आमची आता 20,000 स्वयंसेवक जे आहे, आजचं जे आपलं मराठ्याचं जनसागर आलेलं आहे, त्या जनसागराचं नियोजन करण्यासाठी जवळपास महामुंबईमधून 20,000 स्वयंसेवक आहेत आणि आम्हाला आंदोलन काय नवीन आहेत, मराठ्याची अनेक आंदोलनं झालेली आहेत, शिस्तप्रिय पद्धतीने आंदोलनं झालेली आहेत आणि अनेक आंदोलनाचा नियोजन करण्याचा अनुभव आमच्या सगळ्या टीमला आहे.
आज नेमकं काय आयोजन करण्यात आलं आहे? अनेक मोठ्या संख्येने इथे मराठा बांधव उपस्थित झाले आहेत, त्यांना खाण्यापिण्याची सोय आपण केली आहे. काय नेमकं सांगाल, कशाबद्दल, कशा प्रकारे करण्यात आली आहे?
इथे आता 20,000 स्वयंसेवक आलेल्या या जनसागरास त्यांचं नियोजन करण्यासाठी सज्ज आहे आणि तुम्ही आता बघू शकता की जेवणाचे अनेक टेम्पो महामुंबई मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक विभागातून घरी बनवलेल्या आमच्या भगिनींनी सकाळी 4 वाजता, 5 वाजता उठून अनेक भगिनींनी आपल्या भाकऱ्या थापलेल्या आहेत आणि जेवण प्रशासनाने इथं कोणतंही नियोजन केलेलं नाही आहे, पण येथील महामुंबईमधील मराठा बांधवांनी सर्व आलेल्या आंदोलकांचं जेवणाचं नियोजन केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं जेवणाचं नियोजन सुरू आहे इथे.
किती टेम्पो भरून आणला आहे, नेमकं किती लोकांसाठी आहे, काय आहे, याच्याबद्दल काय सांगाल सर?
जवळपास जवळपास 250-300 टेम्पो जेवण इथं भरून आलेलं आहे. जेवढ्या लाखोचा जनसमुदाय आलेला आहे, एकही मराठा बांधव इथे महामुंबईमध्ये आला आंदोलनासाठी, लाखोच्या संख्येने इथं महामराठा आंदोलन करण्यासाठी महामुंबईमध्ये आलेले आहेत आणि एकही बांधव उपाशी राहणार नाही याची आम्ही सगळं खात्री काळजी घेतलेली आहे आणि जेवणाचं वाटप इथं सुरू आहे. एकही बांधव जेवणा वाचून राहणार नाही याची आम्ही खबरदारी घेतलेली आहे.
कधीपासून सुरू केलं आहे जेवणाचा वेळ, नेमकं कशा
जेवण आम्ही आता 12 वाजल्यापासून सुरू केलेले आहे आणि आता 2 तास झाले, पण गर्दी काय संपत नाहीये. पण आमचे स्वयंसेवक सुद्धा थकत नाहीये. स्वयंसेवक सुद्धा स्वपूर्तीने, उत्सुकतेने काम करतात आहे आणि येणाऱ्या प्रत्येक आंदोलकाची आम्ही भूक भागवल्याशिवाय राहणार नाही.
तर शेवटला आपली प्रमुख मागणी काय असणार आहे? सर्व खाऊन पिऊन, परंतु आरक्षणाचा तोडगा कुठेतरी निघाला पाहिजे, याकडे लक्ष असणारच का?
आमचं या आंदोलनाचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील करतात आहे आणि संपूर्णपणे सकल मराठा समाज हे मनोजदादा जरांगेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि मराठा आरक्षणाची मागणी सर्वश्रुत आहे. आमच्या मागण्या पण सर्व सरकारला सर्व सरकार पुढे ठेवलेल्या आहेत, तरी आता हे आंदोलन करण्यासाठी या सरकारने भाग पाडलेलं आहे आणि लाखोच्या जनसंख्येने इथे समुदाय आलेला आहे. मराठा आरक्षण आमची ही मुख्य मागणी. धन्यवाद.